Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. गृहे गृहे गोपवधू कदंबा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविंद दामोदर माधवेति. गदाशंखचक्रादिभिर्भावितांगं चिदानंद संलक्षणाट्य स्वरूपं यमादेष्ट भेदांग योग प्रवीणं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेषु स्वराट तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरया. तेजवारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषः धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. अल्प माझी मती म्हणून येतो काकुलती, आता दाखवा दाखवा पाऊले तुमची केशवा. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा एक प्रसिद्ध असा छोटासा सुंदरसा चार चरणाचा देवाजवळ काही प्रार्थना करणारा, देवाजवळ काही विज्ञापना करणारा अभंग आजच्या या kirtan सेवेसाठी मी आपणासमोर गाईला. विठाला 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 विठाला. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये जे काही प्रकरण आहेत ते प्रामुख्याने प्रकरणं काही उपदेशपर प्रकरणातले अभंग आहेत, काही नामपर प्रकरणातले अभंग आहेत, काही संतपर प्रकरणातले अभंग आहेत. तुकोबारायांच्या गाथेमध्ये आणखी एक प्रकरण आहे, ते म्हणजे देवाची प्रार्थना करणारं ते प्रकरण आहे, देवाची विज्ञापना करणारं ते प्रकरण आहे. त्या प्रकरणातला एक प्रसिद्ध असा अभंग आहे. मानवी जीवन किंवा मानवी देह हा प्रभू मिळवण्यासाठी आपल्याला मिळाला आहे. या देहाने बरंच काही करता येतं ही खरी गोष्ट आहे. या देहाकडून पैसाही कमवता येतो, या देहाकडून मान प्रतिष्ठा पद तेही कमवता येतं, पण या देहाचा मुख्य उपयोग तो नाही. शास्त्र असं सांगतं की प्रत्येक गोष्टीचे दोन प्रयोजन असतात, एक असतं मुख्य प्रयोजन आणि एक असतं अवांतर प्रयोजन. जसं परदेशातून आखातामधून क्रूड ऑइल भारतासाठी बोलावलं जातं. ते काही शुद्ध तेल नसतं, ते तसंच जर गाडीमध्ये टाकलं तर गाडी चालणार नाही, मग ते शुद्ध करावं लागतं. कारखान्यामध्ये, तेल शुद्धीकरण कारखान्यामध्ये त्याच्यावर काही प्रक्रिया करावी लागतात. मग प्रक्रिया होत असताना बरेच पदार्थ निघतात, बरेच पदार्थ, जसं पेट्रोलियम जेली निघते, आपण ती पावसाळ्यात ओठांना लावतो. जसं खतं निघतात, युरिया निघतो, शेतकरी आपल्या शेतामध्ये तो युरिया टाकतात. पण याचा अर्थ ते क्रूड ऑइल युरिया आणि पेट्रोलियम जेलीसाठी बोलावलं गेलं नाही, ते कशासाठी? पेट्रोल किंवा डिझेल तयार करण्यासाठी बोलावले. त्याचा मुख्य प्रयोजन असं आहे की त्या क्रूड ऑइलपासून, त्या कच्च्या तेलापासून पक्क पेट्रोल किंवा डिझेल तयार व्हावं. तसंच आपल्या देहाकडून हजार गोष्टी करता येत असतील, पण हे देहाचं मुख्य प्रयोजन नाही. देहाचं मुख्य प्रयोजन आहे पांडुरंगाला पाहणं, देवाला भेटणं, स्वतःला ओळखणं. देह कशासाठी, आपला जन्म कशासाठी? तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखिलिया. मग पांडुरंगाला पाहण्यासाठी, पांडुरंगाला जाणण्यासाठी, प्रभूला ओळखण्यासाठी शास्त्राने बरेच साधनं सांगितले. एक साधन आहे जपाचं, एक साधन आहे तपाचं, एक साधन आहे ध्यानाचं, एक साधन आहे त्यागाचं, एक साधन आहे विचाराचं म्हणजे ज्ञानाचं, एक साधन आहे सेवेचं, एक साधन आहे नामाचं आणि एक साधन आहे ते प्रार्थनेचं. पहिलं साधन त्यागाचं. देव मिळतो पण असा त्याग करावा, असा त्याग करावा की मी त्याग केलाय ही भावना सुद्धा मनात शिल्लक राहू नये. आम्ही वृंदावनला भागवत शिकायला असताना आमच्यासोबत एक विद्यार्थी होते. ते घरचं मोठी श्रीमंती दुकान सोडून आले होते शिकायला, पण आम्हाला सारखं ऐकवायचे, दुकानावर लात मारून आलोय, दुकानावर लात मारून आलोय. आमच्या गुरुजींनी एक दिवस त्यांचं वाक्य ऐकलं आणि आमच्या गुरुजींनी सांगितलं होतं, बाळा दुकानावर लात मारलीच खरी पण चांगली बसली नाही, चांगली बसायला पाहिजे होती. याचा अर्थ अजूनही तुझ्या मनामध्ये ते दुकान घर करू नये. म्हणजे त्याग करायचा असा करायचा की मी त्याग केलाय हे सुद्धा आठवणीत राहता कामा नये. मी अहंकार सोडलाय याचा सुद्धा अहंकार असता कामा नये. मी त्याग केलाय याचा सुद्धा अहंकार असता कामा नये. महावीर त्यागासाठी प्रसिद्ध आहे. काय त्यागलं? कपडे सुद्धा त्यागले हो. पण चला आपल्या बाबतीत थोडंसं विचार करूयात, जमेल आपल्याला हे? माणसं रस्त्याने निघाली तर भंगार गोळा करत करत घरी येतात. कुठं काही गाडीचा पार्ट सापडला की माणसं घरी आणतात. त्याग कधी जमणार आहे माणसाला? त्याग थोडा कठीण आहे. म्हणून चला ध्यान करून बघूयात. पण ध्यान तरी का सोपं आहे का?